रामकृष्ण हरी. मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि जास्तीत जास्त आत्महत्या या मराठवाड्यातच होत आहेत आणि यावर्षी एक नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी मराठवाड्यावर आलेली आहे आणि आता ही मराठवाडा ही संतांची भूमी आहे, संतांचा त्या ठिकाणी असणारा वलय आहे, संतांचं त्या ठिकाणी विचारधारा आहे, म्हणून असणारा त्या ठिकाणी यावर्षी आपदग्रस्त शेतकरी बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या आणि हा आवाज वारकऱ्यांनी उठवला की या ठिकाणी त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे आणि पहिल्यांदा या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात येत आहे आणि वारकऱ्यांचा आवाज समाजापर्यंत नेण्यासाठी सर्व या पत्रकार बंधूंनी या ठिकाणी असणारं सहकार्य केलं किंवा असणारं आम्हाला ही संधी दिली, त्यामुळे पहिलं असणाऱ्या या पत्रकार बंधूंचे असणारे मी आभार मानतो. खऱ्या अर्थाने असणाऱ्या मराठवाड्यामध्ये असणारे कित्येक आत्महत्या झाल्या, त्याच्यामध्ये असणारे एक ज्वलंत उदाहरण आहे गोदापट्ट्यामध्ये एक गाव आहे, असणारे आमचे मित्र आहेत, त्या ठिकाणी महाराज पूर्ण असणाऱ्या त्या गोदावरीच्या पाण्याने पूर्ण शेतही खंदून गेलं, काही असणारं कर्ज काढलेलं होतं, मुलं शिकत होती आणि महाराज आता दुसऱ्या दिवशी तीन दिवस झालं त्या ठिकाणी असणारं पूर्ण गाव पाण्यात होतं, पाणी वसरल्यानंतर घरात एकही भांडं नाही राहिलं आणि मग विचार केला काय करायचे, रात्री रात्री आणि दिवसभर तो दोघं तीन दिवस नवरा बायको डोक्याला हात लावून होते. शेवटी त्या असणाऱ्या ग्रस्तांनी सांगितलं की मी आत्महत्या करतो, याशिवाय काही पर्याय नाही. तीन दिवस तो लोकांना सांगत होता, लोकांनी काही मनावर धरलं नाही आणि शेवटी चौथ्या दिवशी पत्नीने विहिरीमध्ये उडी मारली आणि त्या ग्रस्ताने महाराज गळफास घेतला. लहान लहान दोन तीन छोटे छोटे मुलं आहेत, त्यांचं डोळं फुटण्यासाठी सध्या कुणी नाही. महाराज अशा प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी असणारे आमचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या कानावर गेला आणि काकाजीच्या लक्षात आलं, काकाजीच्या असणाऱ्या या आठ जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यामध्ये या ठिकाणी वारकरी आधार दिंडी ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार हे जनमानसामध्ये पोहोचण्यासाठी खऱ्या अर्थाने वारकऱ्यांनी असणारा आधार दिला पाहिजे, कारण हा शेतकरी मनोबल खचलेला आहे, उदासीन झालेला आहे आणि या संकटामुळे तो शेवटच्या टप्प्यावर आहे की आता मी काय केलं पाहिजे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय या ठिकाणी त्याला असणाऱ्या त्या विचारापासून किंवा तो उदासीन झालेला आहे त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी, कारण या ठिकाणी मराठवाड्यावर असणारं वारकरी संप्रदाय प्राबल्य या ठिकाणी वारकऱ्यांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की समाज ऐकतो, म्हणून मुख्यमंत्र्यांनी असणाऱ्या काकाजीला असताना सांगितलं आणि काकाजीनेही मनातून त्या ठिकाणी संकल्प केला की आपण आठ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी या ठिकाणी आपण काढूया आणि या ठिकाणी अशी शपथ घेऊया सर्वांसोबत की कितीही कठीण पर प्रसंग आमच्या जीवनामध्ये आला तरी आम्ही शेवटच्या टोकाचा विचार करणार नाही, आत्महत्येकडे जाणार नाही आणि वारकरी संप्रदाय आम्ही त्याला असणार त्या ठिकाणी मनोबल त्या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न करू. आणि उद्या शनिवारी अडीच वाजता शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जवळजवळ दीड दोन हजार या ठिकाणी वारकरी आणि शेतकरी एकत्र येणार आहेत आधार दिंडीसाठी. आणि त्या ठिकाणी सर्वांना परत मी एकदा असणारा त्या ठिकाणी आवाहन करतो की बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी वारकरी यांनी या ठिकाणी उद्या अडीच वाजता शिवाजी महाराज चौकामध्ये यावं आणि या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून असणारे जे म्हणजे परिस्थितीने नाजूक आहेत किंवा ज्यांचं अतोनात नुकसान झाले संकटामध्ये, त्या असणाऱ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी असणारं मानसिक आधार मिळेल. कारण फार शेतकरी असताना बघितलं, आम्ही गोदापट्ट्यामध्ये गेलो, तीन दिवस झालं त्या ठिकाणी महाराज फार असणारं त्या डोक्याला हात लावून फार त्या खिन्न अवस्था झाली, जीवन जगावं की नाही असं त्याच्या चेहऱ्यावर उदी उदासीनता आहे. आणि हे घालवण्यासाठी या ठिकाणी वारकरी संप्रदायाने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि महाराज नक्कीच या उपक्रमातून असणारा फायदा होईल आणि होणारच आहे. कारण आमचा वारकरी म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजेच वारकरी आहे. आणि प्रत्येक गावामध्ये असणारा आमचं वारकरी मंडळ आहे, त्या माध्यमातून मला प्रत्येक गावागावामध्ये ही विचारधारा पोहोचण्याचा आम्ही सुमारे आम्ही प्रयत्न करू. आणि ही आधार दिंडी या ठिकाणी आमचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही असणार पूर्ण कर, करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी सर्व तमाम असणारे वारकरी बांधवाने या ठिकाणी यावं, कारण आतापर्यंत वारकरी संप्रदाय हा शेतकऱ्यावरच अवलंबून टिकलेला आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्याला खरी गरज आहे महाराज त्या ठिकाणी आधाराची. जे जे असणारे मोठमोठे महाराज आहेत किंवा जे असणारे संस्थान आहेत त्यांनी या ठिकाणी आता पुढे आलं पाहिजे. बरेचसे आले. आळंदीच्या जोग महाराज संस्थेने या ठिकाणी शेतकऱ्यासाठी पाच लाखाचा निधी या ठिकाणी मुख्यमंत्री निधीमध्ये दिलेला आहे. असणारे आमचे बरेचसे महाराज लोक आहेत, त्यांनी कुणी किट वाटलेलं आहे, जेणेकरून आपापल्याला काय मदत करता येईल, कुणाला महाराज विचाराचे असणार देवाणघेवाण करता येईल, कुणाला आर्थिक सहाय्य करता येईल, जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि असताना आम्ही आव्हान करतो सर्व शेतकऱ्यांना की त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या लोकांशी चर्चा करा, जे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी असताना जे जेणेकरून कसे सोडवता येतील ते असताना आपण या ठिकाणी प्रयत्न करू, असा या ठिकाणी वारकरी परिषदेचा मानस आहे. आणि म्हणून उद्याच्याला असणार या ठिकाणी अमृत महाराज जोशी, विठ्ठल पाटील काकाजी आणि सर्व आमदार खासदार यांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. सर्व येथे अशी अपेक्षा करतो. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने महाराज शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कल्याण व्हावं, जेणेकरून त्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे ना, त्या संकटामध्ये त्या ठिकाणी तो असणारा जसं एखादा हरलेला असणारा मनुष्य असतो उदासीन होतो, तसं होऊ नये आणि त्याला पुन्हा परत असणारं नवी उमेद मिळावी जीवन जगण्यासाठी. जे ज्ञानोबा तुकोबारायाच्या विचाराला असणारं जर धारण केलं किंवा अंगीकार केला तर परत पुन्हा संघर्षाने शेतकरी असणारा उभा राहावा. खऱ्या अर्थाने हा वारकरी परिषदेचा असणारा हा उद्देश आहे. आणि म्हणून या ठिकाणी असणारे शनिवारी अडीच वाजता या ठिकाणी सर्व कार्यक्रमाला यावं असणाऱ्या सर्वांना परत असणारे विनंती करतो.
नेमकं कोण कोण या उद्याच्या ह्याच्यामध्ये सहभागी होत आहे आणि ही दिंडी कशा पद्धतीने, स्वरूप काय असणार आहे?
या दिंडीचं स्वरूप असं असणार आहे की जवळजवळ दीड ते दोन हजार असणारे आमचे वारकरी शेतकरी येणार आहेत. आल्यानंतर प्रथमतः आम्ही हरिपाठाने सुरुवात करणार आहोत. हरिपाठ झाल्यानंतर अमृत बाबा जोशी या ठिकाणी येणार आहेत, आमचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी येणार आहेत आणि आम्ही सर्व या ठिकाणी असणारं शेतकरी आणि वारकरी शपथ घेणार आहोत की असणारा कुठलाही किती कठीण प्रसंग जरी आमच्यावर आला तरी आम्ही त्याच्यावर संघर्ष करू, त्याच्यावर मात करू आणि आम्ही परत जीवन असणार त्या ठिकाणी पुन्हा असणार जोमाने जगण्याचा प्रयत्न करू.
ओके, ठीक.